नमस्कार मित्रांनो, मी Sharad Thikare आणि ही आहे आमची रूम. इथे आम्ही या वडसामध्ये आम्ही स्वतः रूम केले आहे आणि इथे आम्ही 4-5 जण असतो. तर हे मी आता तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यासाठी हे व्हिडिओ बनवतोय. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि दुसरी गोष्ट, हे व्हिडिओ नक्कीच शेअर करा. तर पहा पूर्ण पाणी पिण्यासाठी गरम पाणी, म्हणजे नाटकात काम करताना जेव्हा गळामध्ये त्रास होईल यासाठी आम्ही काळजी घेतो आणि इथे आम्ही पाणी गरम करतो.
आहे आमचं
<laughs> हे थंड पाणी, इथं पण पाणी न्यायचं आहे आम्हाला. सगळ्या गोष्टी. हे आमचे किचन, हे आमचे पूर्ण रूम. तर या ठिकाणी ही आहे माझी बॅग, पूर्णपणे पॅक केली आहे. इथे सगळे पाण्याची बॉटल आहे, जेवणाचा डबा ठेवला आहे, स्क्रिप्ट आहे, कपडे आहेत, पूर्ण लागतील ते सगळे. आणि ही आमची हँडबॅग, इथे चार्जर, मोबाईल, सगळ्या गोष्टी इथे, ट्रायपॉड आणि माझा माईक वगैरे असतो. आणि हे आमचे रूम पार्टनर शिवचंद्रचे तबलावादक, खूप सुंदर स्वभाव आहे यांचा आणि हे खूप डायलॉग पाठ करतात या ठिकाणी आणि हे डायलॉग म्हणून दाखवतात. तर खूप छान स्वभाव या ठिकाणी. आणि मित्रांनो, हे आमचा सगळा हा सेटअप मी तुम्हाला नंतर मी सांगेनच. हे आमची दुसरी रूम, इथे आम्ही जायसाठी निघालोय. तर मी जातोय आता, माझी सगळी तयारी ओके करून मी निघालोय. हे आहे आमचे रूम या ठिकाणी. आणि ठिकाणी आमचे मॅनेजर साहेब आले आहेत. हे उत्तम मामा आहे आमच्या गाडीचे ड्रायव्हर, हे आमचे यश भाऊ, हे सगळे आले आहेत. म्हणजे सगळ्यांची तयारी झाली आणि माझीच वाट पाहत होती काय असं वाटतंय. आणि हे आमचे कलाकार अंकुश भाऊ ठाकरे या ठिकाणी आले आहेत. तर ही आहे आमची गाडी, लालपरी म्हणून फेमस आहे आमची, खूप सुंदर गाडी आहे. आणि या ठिकाणी आम्ही आता बॅग ठेवतोय. बॅग ठेवण्याचं काम म्हणजे आता मागे जागा खूप लोक कमी आहे, त्याच्यामुळे आम्ही इथं बॅग ठेवतो, नाही तर मग वरती बॅग बांधावं लागते. तर हे आता वरती हे सगळी जबाबदारी आता आमचा उत्तम मामा जो आहे तो करणार आहे आणि ते इथे बॅग ठेवतील. ओके. आणि ही आहे आमची गाडी, इथे आम्ही बसणार आहोत. इथे शुभम भाऊ असतो, अरविंद काका असतो आणि मी असतो. आणि मग वेळ पडली तर मग जर चेतन वडगाय सर आले की मग अनिल काका सुद्धा मागे बसतात. तर ही आमची गाडी.
हे आहे आमचं पूर्ण ऑफिस. याच्यामध्ये आम्ही काल त्या दिवशी रिहर्सल केली आणि इथेच आमचे नाटक बुकिंग्स वगैरे होतात. इथून पायरी वगैरे आहे आणि या ठिकाणी आता आम्ही आमच्या जागेवर येऊ. नमस्कार मित्रांनो, हे आहेत आमचे मॅनेजर साहेब. खूप सुंदर स्वभाव, छान माणूस आहे, सचिन भाऊ थोपटे.
नमस्कार.
हा, तर भाऊ, आपल्या बुकिंग विषयी सांगा. म्हणजे आमच्या तारखा पूर्ण पॅक होत आहेत, तर आमची टीम दमदार आहे, सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, तर दादा बोलतील.
मित्रांनो, आता नोव्हेंबर महिन्याच्या फक्त काही तीनच तारखा शिल्लक आहेत.
अरे.
तुम्ही लवकरात लवकर येऊन बुकिंग करून घ्या. आणि डिसेंबर महिन्याच्या 15 तारखा खाली आहेत, जानेवारी महिन्याच्या सुद्धा 15 तारखा खाली आहेत, तरी लवकरात लवकर आपली बुकिंग करून घ्यावी हीच मंडळांना विनंती करतो.
आणि जानेवारी आणि फेब्रुवारी सिंदेवाही पट्टा लक्षात असू द्या, झाडीपट्टी मराठी रंगभूमीच्या नाटक बघायचं असेल, खूप सुंदर या ठिकाणी आमचा परफॉर्मन्स जातोय. सासूच्या घरात सुनबाई जोरात, नखरेल नार नवऱ्याची आणि हेच का आमचं नशीब, लोक काय म्हणतील आणि लाडकी बहीण.
नखरेल नार. नवऱ्याची.
खूप सुंदर दमदार नाट्यप्रयोग आहे. तर नक्कीच जर तुम्हाला आमचं नाटक बघायचं असेल तर नक्कीच या ठिकाणी आमचं नाटक
रामचंद्र की जय, हनुमान की जय, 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 जय.
जय. ड्रायव्हर भाऊ के मोरया, मोरया. जय असो. या ठिकाणी नाटकाच्या या ठिकाणी पोहोचतोय.
आम्ही पोहोचलेले आहोत आपल्या ठिकाणी.
शुभम भाऊ.
नमस्कार, मी खूप थकलोय, मला झोप येत आहे. Good night.
हे आता बॅग मिळाली आणि आता आम्ही आता जाणार आमच्या स्टेजकडे.
हे आमचे डेकोरेशन वाले सगळे बसले आहेत, वाट पाहत आहेत आमची. हे मंडळवाले दादा आमचे. आणि या ठिकाणी आता आमचा स्टेज ही आहे मंडई सुरू आणि हे आमचं झाडीपट्टी मराठी रंगभूमीचा स्टेज. आता या बाजूला आमची रूम केली आहे. सगळ्या सुख सोयी, म्हणजे सगळं आरामशीर आहे या ठिकाणी. आता ही आहे आमची रूम आणि हे सगळे आता इथे आराम करणं सुरू आहे. आमचे डेकोरेशनचे दादा या ठिकाणी सगळे झोपले आहेत आणि खूप सुंदर असं या ठिकाणी पूर्णपणे पॅक, पूर्ण पॅक आहे या ठिकाणी. आणि आता इथे आम्हाला बॅग ठेवून जेवण करण्यासाठी जायचं आहे.
मंगेश बोरकर, मनोज किरसान, सचिन शेंडे, सुरेश राणे सांभाळावी. व्यक्तींना असेल, प्रेक्षकांना अशी सूचना असेल की तिकीट घेऊन आतमध्ये प्रवेश करा. तर गेट नंबर 2 सुशील बोरकर, शंकर राणे, मुकेश किरसान आणि रवींद्र बोरकर, प्रवीण नेवारे. Gate number
नमस्कार. आपणा सर्वांना सप्रेम नमस्कार. सर्वप्रथम आपणा सर्वांना सुरू असलेल्या या दीपावली पर्वाच्या आणि येणाऱ्या कार्तिक पौर्णिमेच्या व येणाऱ्या नववर्षाच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देत आहोत. हे येणारे नववर्ष आपणा सर्वांना सुखमय, समृद्धिमय आणि आरोग्यमय जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून झाडीपट्टी मराठी रंगभूमी देसाईगंज वडसा सहर्ष आणि सविनय सादर करीत आहे तीन अंकी नाट्यप्रयोग सासूच्या घरात सुनबाई जोरात. आनंद आनंद भिमटे, निर्माता श्यामभाऊ मेंढे, दिग्दर्शन डॉक्टर राज मराठे, चेतन भाऊ वडगाटे. निर्मिती झाडीपट्टी रंगभूमी, झाडीपट्टी मराठी रंगभूमी आणि संच.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी।
नाट्यप्रयोग.
सासूच्या घरात सुनबाई जोरात. तत्पूर्वी आपणा सर्वांना एक नम्र निवेदन असेल, नाटकाचं कोणीही पूर्ण व्हिडिओ शूटिंग करू नये किंवा युट्यूबलाही टाकू नये. कृपया ज्याचं कोणी जर युट्यूबला येईल त्यावर रितसर दंडात्मक कारवाई. आणि परत एकदा आपणा सर्वांना आग्रहाची विनंती असेल की नाटकाचे तीनही अंक.
करोडपती आसामी आहे. 10-20 लाख रुपये दिले तर काय भिकारी होणार नाही मी आयुष्य.
वा सुमित्राबाई वा. हा, खरंच आज प्रसन्न करून टाकलं.
पाणी येणं चालू झालंय, तरी पण नाटक सुरूच आहे या ठिकाणी.
म्हणजे मी स्वतः एक पोलीस अधिकारी आहे.
सगळे पल्ले ओले झाले.
आयुष्यभर खस्ता खाल्ल्या. मी ठाणेदार व्हायचं हेच बघायचं होतं. प्रत्येक आई वडील आपल्या सुखाचा त्याग करत असतात आणि तेच माझ्या आई आणि मी माझ्या आई वडिलांचा म्हणजे माझ्या आईचा एकमेव आधार असताना मी तिला माझ्यापासून दूर कसा करू बाबा?
तुम्ही कधी असं वाटलं की तुम्ही तुमच्या आईला दूर करा का? मला सांगा की तुमच्या आईची
पाणी येणं चालू झालंय आणि आमचे डेकोरेशन वाले दादा सगळे मेहनत करायला लागले, कुठे पाणी सांडताय किंवा नाही सगळं. आता नाटक तर सुरू आहे, मंडळाचं मागणी आहे की नाटक चालू झालं पाहिजे आणि हे आमचे सगळे जोर लावत आहेत झाला पाहिजे म्हणून.
हे बघा, कोणी कोणाच्या स्वातंत्र्यावर
या ठिकाणी मराठे सरत पाणी येत आहे तर सगळीकडे बघतात की कुठे काय सोय किंवा काही कमतरता असेल तर ते पूर्ण करण्यासाठी.
भर पावसातही नाटकाचा प्रयोग सुरू आहे आमच्या झाडीपट्टीचा. वा, किती प्रेक्षक आहेत.
खूप मोठे लोक आहेत. जागा सोडायला बाकी आहे, सोडत नाही.
आनंद घेत आहेत पाण्यामध्ये.
पाहू आता वातावरण कधीपर्यंत साथ देते.
त्याच घरातल्या सासूने जर बाहेरून आलेली मुलगी ही आपली सून नाही तर मुलगी आहे हे समजून जर घेतलं तर सासू सुनेची भांडणे ही घराघरात होणारच नाही. पण आजच्या आधुनिकतेच्या पिढीत मध्ये तुम्हाला मात्र
आत्ताच आमची थोडा वेळ झाला नाटक संपली, सासूच्या घरात सूनबाई जोरात, आणि आता आमची गाडी लागली आहे आणि आता आम्ही जातोय वडसा. वडसामध्ये पोहोचल्यानंतर तिथे जेवण खावण आणि मग त्या रूमवर झोपणं होईल. मग त्याच्यानंतर मग पुन्हा 5:30 वाजताचा टाइम आमच्या मॅनेजर साहेबांनी टाकला आहे. आजचा प्रयोग आहे आमचा मानेगावमध्ये, संगीत सासूच्या घरात सूनबाई जोरात. तर जवळ असलेल्या सर्व मित्रांनो आणि रसिकांनो, या मानेगावमध्ये संगीत सासूच्या घरात सूनबाई जोरात हे नाटक पाहण्यासाठी. तोपर्यंत नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग, धन्यवाद.